तर मंडळी, ओमकार हेल्प करता.
गौरीच्या ढाब्यावर थोडंसं काम करताय.
अरे, थोडी थोडी प्रचिती होण्यासाठी फक्त हे काम केला जाता वर्क.
पगार किती देऊ तुम्हाला?
हो, आम्ही जरा फेमस होण्यासाठी करतो.
फेमस हा कोण?
हा, तुझ्या ब्लॉग मध्ये.
अच्छा.
गौरी लाड ब्लॉग्स मध्ये आम्ही आहोत म्हणजे आमचं भाग्यच म्हणा.
अरे.
बापरे.
आता देवाक आम्ही काहीतरी पूजलेलो म्हणून आमका या गावला असा.
ओ हो.
नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओत परत एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज एक नवीन रेसिपी ट्राय करतो आम्ही. तर आज आम्ही बनवतो कढीपत्त्याची भजी, कढीपत्त्याच्या पाण्याची भजी. तर थोडे भाव आपलो पाना काढूक गेलेलो हा. ओमकार पालव ब्रदर्स. ए, कसली पाना काढूची लागतं?
फ्रेश कडीपत्त्याची पानं आणि त्याची आपण भजी बनवतलो.
कोवळी? होय.
Yes bro.
कोवळी.
येस. म्हणजे मिलिंदचं सुद्धा चॅनल असा, Milind Pawar 1259.
12 1239.
तर नक्की 1239, सॉरी, Milind Pawar 1239. आम्ही ऑलरेडी सबस्क्राईब केलेलं आहे, त्याच्यामुळे आमका ते डायरेक्टच व्हिडिओ दिसतात. तर तुम्ही नक्कीच करू शकता. आणि आज मस्त ऊन पण पडला, तर आज पण रेसिपी बाहेरच बनवतो, मजा येते मस्त. तर काढूया.
तर मंडळी,
तू कधी ऐकलं याच्या अगोदर कढीपत्त्याची भजी?
नाही रे. तर मंडळी, ह्या सजेशन आमका दिला मामान, कारण कारण मामा इन्स्टावरती काहीतरी रील बघी होतो, तेव्हा बघता बघता त्यांनी त्याका मध्ये दिसली रेसिपी.
युनिक वाटतं ना जरा? पप्पाने दिली पहिली गोष्ट आमका. तर काढूया.
तर तो त्या दिवशी मनाक लागलो की नवीन ट्राय करतास, नवीन ट्राय करतास, तर ही भजी ट्राय करून बघा. तर आपले अर्धे मेंबर येतात वरच्या घराकडे होत. तर इले का आपण सगळा पुढचा काम चालू करू.
लाकडं झालं, त्याच्यावर गॅस ठेवूया कटिंग.
तर मंडळी, आपले शेफ इलेले आहेत, जे आपल्याक रोज नवीन काहीतरी रेसिपीची आयडिया देतात, आयडिया नाही बनवतात ते.
ए, आधी आमका ह्या नेऊ गोया बाकडो.
तर मंडळी, अरेंजमेंट कशी काय करूची त्याची.
बाकडो आम्ही घेऊन जातो आधी.
भाव
ए, माझं पण घे नाही कढीपत्तो काढते ना शो.
भाव खाली अरेंजमेंट कशी काय करूची त्याचा म्हणता.
कढीपत्ता काढताना
हे काय नेवचा खाली?
ह्या बाकडो म्हणजे बाकडो नाही, पटापट चला.
तू काय आणलंय ते? ओनियन, ओनियन रिंग्स. तर मंडळी, हैसं बनवचा. तर अजून अर्धा सामान आता वर हा. आता घेऊन येऊया सगळ्यांना, त्याच्यानंतर मग आपण चालू करूया. आणि असा रानात काहीतरी खाऊक खूप मजा येता आणि काहीतरी युनिक पण वाटता. तर मंडळी, अर्धा सामान घेऊन चाललो आम्ही. ह्याच्यात सगळा असा.
स्वागत आहे तुमचं माझ्या हॉटेलवरती, गौरी लाड हॉटेल, गौरी लाड ढाबा.
गौरीचा ढाबा.
अरे.
त्याच्या ढाब्यावरती तुमचं स्वागत आहे.
हा, या ढाब्यावरती सेटअप बघून जरा ढाब्याचं.
सेटअप आम्ही अपग्रेड केला. म्हणजे आम्ही सेटअप अपग्रेड केलो आणि काल आम्ही हयसो होतो, आज आम्ही हय हय पोचलो.
हा,
माडात माडात म्हणजे जर सुख असा ना मंडळी, खरोखर सांगते, एक्सप्लेन करू शकत नाही.
आणि माझ्या हातची चव.
तो आता आम्ही थोड्या वेळानंतर आम्ही सांगतो.
हा, हडप. हडे बघ, हडे बघ आणि सांग.
मी एक हॉटेल मॅनेजमेंट न केलेली पोरगी आहे, जिच्या हाताला मस्त चव आहे. असं ती असं.
अगोदर पेटवू नको, आधी बेसन बनवतो.
तर मंडळी, सगळा सामान आणून झालेला, आता सुरुवात करतो आम्ही.
बेसन पहिलं हे करून घेऊया.
बेसन पहिल्यांदा ह्या करू का ना?
एक एक मंडळी सगळे वस्तू आम्ही बाहेर काढतो. टोप बीप सगळ्यात पहिला आपण बेसन रेडी करूचा असा. टोप बी म्हणलो, हे सेटअप साईडला ठेवूया.
बेसनची पिशवी
तर मंडळी, भावाची शूट चालू आहे.
हा कर पुढे.
दरून बसला, दरून बसलो सोन्या.
शॉर्ट बीट घेते आणि मग बोलतोस परत ओके.
हा,
म्हणजे स्ट्रगल असत भरपूर आहे शूटच्या मागचे. हा ओके बघडे हस.
तुम्ही म्हणतास की रील होतच पटकन, पण एक एक गोष्ट
आता आतमध्ये इन्ग्रेडियंट टाकतलंस ना ते.
घेऊक खूप वेळ लागता आणि प्रत्येक गोष्ट परफेक्ट येऊची लागता.
कट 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 कट. म्हणजे सगळ्यात पहिला आपण बेसन घेतलो टोपामध्ये आणि आता ह्याच्यामध्ये काय काय टाकतो तर तुमका गौरीच सांगितलं काय काय टाकलेलं होता.
थोडासा तांदळाचं पीठ,
आणि एकदाच सांग म्हणजे सामग्री काय काय टाकतो ते सांग.
तांदूळ पीठ 2 चमचे, कोथिंबीर आणि आला लसूण पेस्ट घेतलो आम्ही. तुम्ही आला लसूण छोटे छोटे कट करून पण टाकू शकताय.
आणि कशासाठी घेतलो पेस्ट तर म्हणजे या साईडला बघू शकताय तुम्ही, इकडे कढीपत्तो असा, त्याच्यामुळे आला लसूण जर टाकलो तरी त्या चिपका त्याची गॅरंटी कमी. भजी वगैरे असतात, कांद्याची भजी तर मिक्स झालेला असतं, कारण आपण घट ठेवतो बॅटर असा तर असा विषय असा.
हां
बाकी आपण यूज करतो इकडे चपला असत पायात.
हा, आणि तिखटपणासाठी आम्ही मसाला यूज करतो, आम्ही मिरची नाही यूज करतो. मिरची पण टाकू शकताय तुम्ही, आम्ही मसाला यूज करतो.
आता मी फक्त याचे शॉर्ट घेते.
तर आता मंडळी मीठ टाकलं आपण. मीठ नका, काय टाकलं आता?
तांदळाचं पीठ.
तांदळाचं पीठ, सॉरी, जिंजर गार्लिक पेस्ट, त्याच्यानंतर कोरिंडर, टेस्टप्रमाणे मीठ आणि स्पायसीच्या हिशोबान रेड चिली पावडर. तर अशा प्रकारे आपला रेडी झालेला.
घे उचल टोप, उचल टोप, उचल टोप.
आता याच्यात पाणी टाकून मिक्स करू जा फक्त.
एकदा फक्त पुढे कर थोडीशी. आणि आता या साईडनं परत या सगळं हातात घ्या आणि हां
बेसनमध्ये सगळा मसाला वगैरे टाकून झालेलो आहे. आता आपण त्यात पाणी ऍड करूया. टाकू बघा, बस.
बस जाडत ठेवचा ना आपला.
जास्त पण पातळ उपयोगाचा नाही.
टाकूच लागतं पाणी. घे.
बस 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 बस, पेटन.
आमचा फुसा मारा.
तर मंडळी, आपला बेटर रेडी झालेला असा.
यासाठी.
आता पुढची नेक्स्ट स्टेप तेल.
गॅस नको पेटवूया.
आधी घाल्यानंतर चालू कर.
मंडळी, आपण जर बॅटर ठेवलो ना तर एकदम पातळ करायचा नाही, या बेसन जाड ठेवायचं थोडासा, नाही तर पानांका चिपकाचा नाही.
चिपकाचा नाही.
असो विषय हा. तर आता इथपर्यंत काम इल्लेला असा आणि इकडे तेल तापत ठेवलेला असा.
तेल
तापलं की लगेच सोडायचं. एकदम सोपी रेसिपी असा. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ओवा पण टाकू शकता, आम्ही टाकूक नाही हो, पण टाकलात तर एक नंबर सुगंध येता भारी ना रे ओव्यान.
ओव्याचो ह्या फ्लेवर चांगला येतो.
फ्लेवर चांगला येतो एकदम मस्त.
असं घेऊन येऊ काय जाऊन?
नको, आमका असंच होया, आमका आवडणार नाही.
माका पण आवडत नाही म्हणून मी आणूक नाही होतो पण.
अच्छा.
ओ समझा है.
वो मतलब क्या?
मतलब वही जो आपके दिमाग में.
आडो व्हिडिओ घे. व्यवस्थित बघ, हातान लाव ना असं असं.
हम्म.
व्यवस्थित लाव.
वर असं टाक चमच्यान घे आणि हा. उचल टोप हातात, टोप उचल, टोप. चमचा ठेवलं तरी चालतात.
तर आता फ्राय करून घेऊया.
हा, मोठी सुटाची नाही, बारकी बारकी.
Next by next.
हा. ओके.
गॅस थोडं बारीक करू.
कलर कडक इलो रे तो. तर मंडळी, ओमकार हेल्प करता.
गौरीच्या ढाब्यावर थोडंसं काम करताय.
अरे, थोडी थोडी प्रचिती होण्यासाठी फक्त हे काम केला जाता हो.
पगार किती देऊ तुम्हाला?
हो, आम्ही जरा फेमस होण्यासाठी करतो.
फेमस हा कोण?
हा, तुझ्या ब्लॉग मध्ये.
अच्छा.
गौरी लाड ब्लॉग्स मध्ये आम्ही आहोत म्हणजे आमचं भाग्यच म्हणा.
अरे.
बापरे.
आता देवाक आम्ही काहीतरी पूजलेलो म्हणून आमका या गावला असा.
ओ हो.
होय बा.
गेल्या जन्मात तुम्ही पुण्य केलेलं म्हणून मी तुमच्या
नाही, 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 नाही. तू आमच्या ना, आम्ही तुझ्या इथं ब्लॉग मध्ये ते.
तू काय बोललो, देवाक काहीतरी केलेलं त्याच्यामुळे मी इले.
असं.
भाजला ना? हा हा हा, काय मस्त हॉटेलात वास येतो तसं येता मस्त पैकी भज्याचं.
धाव बघून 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 हॅपी झालो.
एवढ्यातच मला टेस्ट करासारखं वाटतंय.
अच्छा, मला वाटतं एवढ्यातच तुला हॅपीनेस तेल होते.
काय आला सामान सगळं आमचा नाही, इतक्या घरात जाणार.
<laughs> धाबा फक्त माझा. तू कसं बोललो सांग, जेव्हा आपण भांडी भांडी खेळतो आणि मध्ये भांडण होतं आणि आपलं सामान घेऊन घरात पळतो.
मी माझा घेऊन घरात जातो नाही.
हा तसं.
ह्या काय माहिती, तू संध्याकाळचं काउंटर लागतं माहिती. तसं आज काय, आज फक्त ह्यात घेऊ त्याला.
हम्म.
आज कढीपत्त्याची भजी, थोडेसे अननस, फणस.
हा, आमच्या ज्या माडात जा काय असं तर तुमका बघूक गावताला काय कमी कडीपत्तो. मी तुका एकदा बोललेले माहितीये ना, आपण इथे असे व्हिडिओ बनवूया, आपलं कडीपत्तो वगैरे असं झाड असं असा.
येस येस. चल चल, त्यालाच परत का बुडवतो येडे.
खालती
तर मंडळी फ्राय झालेला.
तेल गाळून घेते, माका जास्त ऑइली आवडत नाही.
नेक्स्ट टाइम तर मी सोडतो.
कलर एक नंबर इल्लेलो याचो.
चला यूच्या ढाब्यावर काम करताना.
तर आता ओमकार पालव ट्राय करतोय.
सोडताना कसा असं लांब सोडायचं, म्हणजे कसा
अरे
टेस्ट करने को मजा आएगा.
बघ भावाक घेतलेस म्हणून
किती वाजले?
वाजले 4:45.
तुझी होय घेतलेस म्हणून भावाक तुझी हेल्प झाली तुका, थोडीशी थोडेसे टिप्स गावले तुका.
पगार हा.
पगार पगार तू तेका देतो का तो तुका देता?
तो माका देता कामं घेऊन आम्ही.
अरे पण धाबा तुमचा आहे हो, आम्ही कस्टमर आहोत फक्त.
मी कस्टमर आहोत.
ह्या केलेला आता वरती टेस्ट करून नेतो मी.
आईची तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही करतो. आई असं अवेलेबल नाही आहे, त्यांच्याकडे पाठवून देऊया. आई टेस्ट करून दे तोपर्यंत.
तर ही प्लेट मामीसाठी घेऊन जातो मी वरती. तर मंडळी मामा ट्राय करता. कशी आहेत, बरी आहे?
एक नंबर.
अरे
म्हणजे तुम्ही सुद्धा बनवून बघा.
तर मंडळी आपला रेडी झालेला फ्राय करून. टेस्ट कर चल पटकन.
आधी प्रिपरेशन बडीशचा आमच्या.
हा हा, तापून दाखवा.
अरे
अरे साईडला हिरवा कढीपत्ता आहे आणि हे इकडे रेडी झालेला कढी, हे आपला कढीपत्ता, हे आपला कढीपत्ता. टेस्ट करून बघूया मंडळी, खाऊन बघते कसं वाटतं.
अरे शेफला आता आज किती स्टार?
Mind blowing.
10 ऑफ किती?
10 out of 10.
10 of 10.
Of बोलले.
मेन म्हणजे काय माहिती, कढीपत्त्याचा जसं आपण बोलवतो सुगंध येताना, त्याच्यामुळे एकदम भारी वाटतं. खत्री
त्याच्या वासामुळे ना ते.
आणि तांदळाच्या पिठामुळे क्रिस्पीनेस सुद्धा असा, पण गरम गरम खायची, थंड आल्यानंतर खाऊ नको, म्हणजे नाहीतर मग तुम्ही नॉर्मल भज्यांसारखी लागते.
ए शेफ वर जरा फोकस करा.
अरे.
कौतुक करा, कौतुक करा.
एक नंबर आहे.
खरं काय?
अवॉर्ड देऊन टाकूया मग का आज लगेच.
दोन रेसिपी बनवलंय, दोन रेसिपीचे ढाबाचा भाडा बाहेर माझ्या.
अरे होय वा, अवॉर्ड लगेच देऊन टाकूया.
बस.
मी टेस्ट केलंय. सांगतो लागत नसलं तर.
तर गौरी, कशी आहे टेस्ट?
एकदम भारी.
माइंड ब्लोईंग, अफलातून.
एक नंबर. अरे.
एकदम मस्त. कढीपत्ता ज्यांका खाऊ कंटाळा येतात ते भजी करून खाऊ शकतात. कोण कोण कंटाळतात ना कढीपत्त्यात?
कोण कोण कंटाळतात.
तर
इसको बेटर मंडई ढंग से चिपक नहीं रहा है.
कारण तो कांदो हा ना, ह्यो माका आवडता म्हणून मी घेऊन इले ह्यो.
उसको बोलते ग्रीन बेल पेपर. तर मंडळी, असं कांद्याची भजी काढली जातात.
ढबू मिरची. ओनियन रिंग.
फुल एक्सपिरियन्स पर्सन असे जत्रेक भजी सोडलंय तर एकदा मी जत्रेक भजी सोडलंय.
आता आम्ही जत्रेत सुद्धा मंचुरियनचं दुकान लावू शकतो, फक्त ह्यो तयार हो.
इन्स्टा प्रमोशन करायचा.
हा.
उद्या आम्ही ह्या जत्रेला येत आहे.
आधी आधी ह्या लावायचो आणि
दाबून मंचुरियन.
करू शकतो.
मंडळी, लास्ट आपण ऑनियन रिंग्स करून आणलेलो, तर ते पण रेडी करून मोकळे झालो मस्त.
ओनियन.
हे लास्ट काम होता. बाकी सगळं सेटअप आमचं कुठं आलो आता माडातलो.
हा हा
बाकी उजेड वगैरे लाइटिंग कशी आता कमेंट करून नक्की सांगा.
चलो.
एक नंबर येता.
हा, ढाबा ढाबा कुठवलेलो.
आणि हे बघा, सगळं साहित्य इकडे घेतलो टपात. आता काउंटर वगैरे सगळं उचलायचा. आपलं बाकडो आजोबांच्या काळापासून असा.
सेम फील झालं यार, ढाबो घातल्यासारखे माका.
चला, हे मंचुरियन एक प्लेट.
ए लेलो भाई. <laughs> 40 रुपये ना 50 झाली असं त्या वर्षी.
40 रुपये प्लेट. झालीच असतरी.
काय माहित.
चला,
त्याला कधीतरी ठेवचं असतं, त्याला असंच ठेवचं नसतं, एक राहू दे त्यात.
करून बघा.